गुड मॉर्निंग सगळ्यांना. I hope सगळे ठीक आहात, मजेत आहात. तर घरातली सगळी कामं माझी झालेली आहेत आणि आज असंच वाटलं का कोणास ठाऊक थोडा वेळ गार्डनमध्ये जाऊन बसावं. सगळं जर झालेलं आहे, अंघोळ, देवपूजा, स्वयंपाक सगळं झालं आहे आणि म्हटलं आज गार्डनमध्ये बसावं. छान असा वारा येतो आहे आणि हे आपलं सोसायटीचं गार्डन आहे जे खूप छान आहे बसायला. इथे बाक आहेत, आजूबाजूला भरपूर अशी झाडं लावलेली आहेत. गार्डनच्या बॉर्डरला सगळीकडनं अशी व्यवस्थित झाडं लावलेली आहेत, ज्याला आठवड्याला नियमितपणे पाणी घातलं जातं. खूप सुंदर असा परिसर आहे, मोठं असं गार्डन आहे. बरोबर सोसायटीच्या मध्यभागी हे गार्डन आहे आणि बसायला बाक असल्याने इथे खूप छान वाटतं सकाळ आणि संध्याकाळ घालवायला. सो म्हटलं हे तुमच्याबरोबर शेअर करावं, जरा गप्पा कराव्यात आणि मग आपली दिनचर्या सुरू करावी. सकाळचा फर्स्ट पार्ट तर झालेला आहे कामांचा, सगळं सगळं जागच्या जागी झालेलं आहे. ब्रेकफास्ट झालेला आहे माझा व्यवस्थित आणि आता तुमच्याशी बोलते आहे. का कुणास ठाऊक रोज तुमच्याशी बोलायची सवय झालेली आहे आता मला. सो आता हे कंटिन्यू राहील. तुम्ही आकाश बघा किती क्लिअर आहे आज, अजिबात ढग नाही आहेत. आणि या सोसायटीच्या बरोबर बॅक साईडला हायवे आहे, Pune Bangalore highway. So this is it. हे खूप छान असा परिसर आहे जे मी तुम्हाला दाखवते आहे. आणि काल पुण्यात खूप पाऊस पडला, सगळ्यांना माहीत असेलच. मन अगदी तृप्त झालं पावसाने. भरपूर पाऊस पडला, मुसळधार पाऊस झालेला आहे काल पुण्यात. इथेही भरपूर पडला आहे. सो बरं वाटलं खूप. बघू शकता तुम्ही की सोसायटीमध्ये खूप लोक अशी उठलेली नाही आहेत अजून. माझी अर्ली मॉर्निंग असते, मी साधारण 5:30ला उठते आणि 8पर्यंत माझं सगळं झालेलं असतं, कारण नंतर आम्हाला आमचे ऑफिसेस आणि बाकी गोष्टी असतात, त्यामुळे आम्ही बिझी असतो. सो आम्ही प्रिफर करतो सकाळची कामं आम्हाला बाय डिफॉल्ट करावी लागतात आणि ती सुट्टीची सवय नाही आहे आम्हाला. तर त्यामुळं काय झालं आहे, सॅटर्डे संडे असला तरी आम्ही 5:30 5:45लाच उठतो आणि आमची कामं त्या नियमितपणेच होतात. सो आता 5 मिनटं इथे बसणार आहे, शांत अशी बसणार आहे आणि मग घरी जाऊन बाकीच्या गोष्टींची सुरुवात करणार आहे. सो हॅपी डे सगळ्यांसाठी, खूप छान दिवस घालवा आजचा.